Sahyadricha Rakhandar news and entertainment.
वर्धा रोडवरील एस स्मार्ट दुकानाला आज सकाळी आठ वाजता भीषण आग लागली आहे. या आगीत दुकानाच्या तळाघरातील एम आर एफ टायरच्या दुकानालाही फटका बसला असून दोन्ही दुकानांना आगीने कव्हर केले आहे. आग विझवण्यासाठी वर्धा, देवळी आणि पुलगाव येथून अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. सकाळपासूनच पाण्याचा मारा सुरू असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार रामदास तडस आणि अपक्ष उमेदवार सचिन पावडे यांनी घटनास्थळी भेट दिली. आग सुस्पष्टपणे थांबवण्यासाठी आसपासच्या दुकानांना रिकामे करण्यात आले आहे. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याची शक्यता आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय वर्तवला जात आहे. घटनास्थळी असलेल्या नागरिकांना अधिक काळजी घेण्याचं आणि सुरक्षित ठिकाणी जाण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. अद्याप अग्निशमन दलाची कार्यवाही सुरू असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. Sahyadricha Rakhandar करिता राहुल मून, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.